परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक त्रेसष्ट. कुमारी बाळी व शामी कराड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव बाळी व शामीस आशीर्वाद. बाळांनो, प्रत्येकाचे भवितव्य त्याच्या अनुष्ठानात असलेल्या सर्वोत्कृष्ट साधनावरच आहे. आधी कष्ट मग फळ, कष्टची नाही ते निर्फळ. साधनाचे कष्ट सोसूनच सिद्ध होतो. चणे खावे लोखंडाचे, तेव्हा ब्रह्मपदी नाचे. जो संसार दुःखे दुःखावला, त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थासी श्रीराम. तोच असा विरक्त मात्र परमार्थाचा अधिकारी होतो. त्यातून निवृत्ती मार्गाचा अवलंब करणे म्हणजे काही सामान्य नव्हे. कश्चित धीरहा म्हणून श्रुती सांगते. कोणी एखादाच असा शूर असतो. हा धकाधकीचा मामला कैसा घडे अशक्ताला. त्यातून ज्या स्वाभाविक अबला म्हणून घेतात त्यांना या परमार्थाकरिता किती बलिष्ठ बनावे लागते याचा विचार केला पाहिजे. पुरुषाहुनी अष्टगुणे स्त्रियांसी ईश्वरी देणे. पुरुषांना कामादी विकारांना जिंकण्याकरिता जितका प्रयत्न करावा लागतो त्याच्या आठ पटीने अधिक प्रयत्न स्त्रियांस आवश्यक असतो हे लक्षात ठेवावे लागते. व्हावयाचा एवढा असा प्रयत्न हळू पडला म्हणजे सर्वच बिनसले, इकडे लक्ष पोहोचावयास पाहिजे. ज्याने जिव्हा जिंकली आहे तोच काम जिंकण्यास अधिकारी ठरतो. ज्याचे मन पुष्पाफळाकडे खेचत नाही, जो गायनाने मुग्ध होत नाही, सुरस पक्वान्ने, सुबक अलंकार, सुंदर वस्त्र, विपुल धन हे सर्व पाहत असतानाही ज्याचे मन पाघळत नाही, ज्याला कीर्तीची चाड नाही, जो भर तारुण्यातही देहाच्या अभिमानाने मुग्ध होत नाही, चुकूनसुद्धा सौंदर्यादी कोणत्याही कल्पनांच्या जाळ्यात सापडून कामादिकांची शिकार बनत नाही, कसल्याही बिकट परिस्थितीत ज्याचे धैर्य थोडेही खचत नाही, मनुष्य तर काय, ब्रह्मादी देव देखील भ्रष्टविण्याचे आटोकाट प्रयत्न करीत असतानाही जो एक क्षणभर देखील ढळत नाही, जो कसल्याही दुष्टशक्तींच्या आहारी पडत नाही असा सर्वतोपरी बलिष्ठच खरा तेजस्वी, हाच एक निवृत्ती मार्गाचा अधिकारी. हे सर्व लक्षात आणून मग काय ते ठरवा. वर चढणाराचे पाय किती धरता येतात? बांधून दिलेली शिदोरी दीर्घ प्रवासात किती दिवस पुरते? दुसऱ्याच्या आधाराने जगणारा वेळी खचतो. स्वतःच्या पायावर उभा राहणाऱ्याच्या गळ्यातच यशाची माळ पडते. सद्गुरू कृपा तरी काय? सद्गुरू कृपा होय जासी, तो शोधी आपणासी. तीन वाजता उठून एक तास ध्यानात बसा. पुढे झाडलोट करून स्नान करा. साधन जोराने चालू ठेवा. आळसाला अवकाश देऊ नका. काही शांती आणि प्रायश्चित्त झाल्याशिवाय पूजा नैवेद्य करता येत नाही. म्हणून चिरंजीव खरेंना ते तुम्हाकडून करवून घेण्याविषयी कळविले आहे. परमार्थाच्या प्रगतीकरिता शास्त्रीय शुद्धाचरण आवश्यक असते. या चातुर्मासात जास्तीत जास्त श्री दासबोध पारायण जप करा. तुमच्याविषयी मी श्री Samartha आंना विचारले असता ते तुम्हाला जामीन राहतील, ते तुमची साक्ष पटवतील असे तुम्ही वागा. अनुष्ठान करा. भक्तिज्ञान वैराग्य वाढवा. चिरंजीव गंगाक्काला तुमच्याविषयी न विचारता तुमच्या निवृत्ती प्रवृत्ती मार्गाचा निश्चय करणार आता श्री Samartha च ठरवितील. तुमचा आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.